सकाळपासूनच पश्चिम महाराष्ट्र, दक्षिण महाराष्ट्र, नांदेड पट्टा, इकडे जळगाव, धुळे, नंदुरबार पट्ट्यामध्ये ढगाळलेली परिस्थिती असणार आहे. इकडे भोकरदन, जाफराबाद, बुलढाणा जिल्हा, छत्रपती संभाजीनगर, वैजापूर, गंगापूर, नांदेड पट्टे, सोलापूर, दक्षिण महाराष्ट्र आणि मराठवाडा हा उद्या वातावरण सक्रिय असणार आहे. ढगाळलेली परिस्थिती आणि त्याच्यामधनं होणारा जो काही पाऊस असेल तो अडीच किंवा दुपारच्या मध्यं मध्यंतरीच हा पाऊस व्हायला सुरुवात करेल, कारण की रात्रभर वातावरण काही ठिकाणी आहे खराब, पण बऱ्याच ठिकाणी ते खराब नाही आहे. त्यामुळे ते लवकरच सकाळच्या पारीच तरी थोडीफार शितोडे पडायला सुरुवात होईल, काही ठिकाणी फटकारा वगैरे पाहायला मिळेल, पण ही सर्व दूरची व्याप्ती नाही आहे. त्यामुळे कामं बंद ठेवाल तर ती चूक करू नका, कामं चालूच राहू द्या. पण उद्याच्या दिवस जोर थोडा आहेच, पण सर्व सर्वदूर आणि सर्व तिकडे सगळीकडेच पडेल असं यामध्ये काही नाही. कम्प्लिटली आपल्याला पाचपासूनच पुढेच वातावरणामधनं सुटका झाल्यानंतर पेरण्या वगैरे करायच्या, त्याबद्दलही बोलतोय. पण हे जे काही आता दोन दिवस बाकी आहेत, चार तारीख नोव्हेंबरची आणि पाच तारीख, यामध्ये काय होणार आहे हेच तुम्हाला मी आतापर्यंत सांगत आलेलो आहे. पुन्हा एकदा आपण त्यावरती स्पष्ट बोलूयात उद्याच्या चार तारखेवरती. उद्या खानदेशमध्ये जळगाव, नाशिक क्षेत्र, छत्रपती संभाजीनगर, बुलढाणा, अकोला, नागपूर, वर्धा, हिंगोली, नांदेड पट्ट्यातही आणि सोलापूर, बीड, लातूर, जालना, त्यानंतर कडाष्टीकडील साईड, अहिल्यानगर परिसर, सांगली, सोलापूर परिसरामध्ये वातावरण हे सक्रिय असणार आहे आणि पाऊस होणार देखील आहे. पण परिस्थिती सर्व दूरची नाही आहे, भाग बदलत जसं आपण म्हणतो ना वळीवाचा ढग आलेन पडला, अशी ह्या चार तारखेची आहे. त्यामुळे जास्तही घाबरले जाऊ नका. आता मेन तारीख इथे पाच तारीख, ह्या पाच तारखेला पाऊस निष्क्रिय व्हायला सुरुवात होणार आहे दुपारनंतर किंवा चार पाच वाजता पाच तारखेला, म्हणजे उद्याचाच दिवस त्यांना आडवा आहे. तसंही तिथे उद्या सगळीकडे पडणार नाही आहे, इकडे खानदेशालाही पडणार नाही आहे, विदर्भालाही जास्त काही पडणार नाही आहे, कारण की एक दोन एक दोन ठिकाणची ती टक्केवारी आता आज दहा टक्के ते वीस टक्के कमी झाली, बऱ्याच ठिकाणी मात्र मोकळा आहे, पण काही ठिकाणी तो चालू देखील आहे. म्हणून त्यामुळे एका एका टप्प्याने पाच तारीख ती पूर्णपणे निष्क्रिय होऊन जातोय. त्यामध्ये खानदेश सर्व जिल्हे आणि सगळे तालुक्यासह सगळे गावं पाच तारखेपासून पाचच्या दुपारनंतर इथली वातावरणाची निष्क्रियता पूर्णपणे चांगल्या पद्धतीने मोकळी होते. त्यामध्ये विदर्भाचाही समावेश आहे. विदर्भातला एकंदरीत सर्व जिल्हे, नागपूर म्हणाल, वर्धा म्हणाल, चंद्रपूर म्हणाल, गोंदिया म्हणाल, या बुधवारच्या ते तारखेला म्हणजे पाच नोव्हेंबरला खानदेश आणि विदर्भाची सुटका होते. मी मराठवाड्याबद्दल आणि दक्षिण महाराष्ट्राबद्दल बोलतोय, काळजी करू नका. तर यामध्ये पाच तारखेला छत्रपती संभाजीनगर देखील सर्व तालुक्यातून पावसाची माघार निष्क्रियता पाहायला मिळते.
त्यामध्ये हिंगोलीची सुद्धा गुड न्यूज आहे, संध्याकाळपर्यंत होणार. तसंही चारला रात्री काय एवढं नाही आणि पाचलाही दिवसा काहीच नाही आहे, पण वातावरणाची जी निष्क्रियता असते, जसं सक्रिय होणं आणि निष्क्रिय होणं, यातून ह्या पूर्ण विभागाची मोकळीकता मिळते. मग आपण थोडा दक्षिणेकडील महाराष्ट्र अडकून का सांगितलाय, धरला काऊन तो मागं असं पटकन का सांगत नाही, तर ह्या सोलापूरच्या आणि सांगलीच्या भागांमध्ये स्थानिक वातावरणाचा दहा बारा गावांना पाऊस होण्याची शक्यता आहे याच पाच तारखेला. त्यामुळे अन्यथा सहा तारखेपर्यंत सबंध महाराष्ट्रातला पाऊस निघून जातोय. थोडासा कोल्हापूरच्या भागामध्ये त्याची काय तिथे जीव लागलाय काय माहीत, पण तिथून निघत नाहीये, पण एवढं तिथेही नाहीये, त्यामुळे काळजी करू नका. एकंदरीत चौतीस जिल्ह्यांमधनं पावसाची माघार सहा तारखेला आहे. बारा ते पंधरा जिल्ह्यांची पावसाची माघार पाचच तारखेला दुपारून आहे. ठीक आहे, खरं तर पॉईंट व्ह्यू व्ह्यूच्या नजरेने जर बघितलं तर उद्याचीच तारीख पावसाची तुरळक ठिकाणी का होईना दिसते, नाही तर बाकीच्या ठिकाणी उद्यासुद्धा बऱ्यापैकी पाऊस नाही आहे. मग मग उद्याचं वातावरण खराब का सांगतोय, कारण की आपलं काय आहे, ठीक आहे, पाऊस गेला की लगेच पसारा बाहेर काढला, सोयाबीन वाळवा, कोणी कापूस वाळवा, असं करू नका. ढगांची संख्या उद्या मराठवाड्यातही आहे, नागपूरसारख्या ठिकाणी आहे, कुठेतरी दहा पाच गावांना तो पाऊस होईल, बाकी ठिकाणी ते बनेल आणि विग काय म्हणते त्याला वितळूनही जाईल, एवढं काय त्या धाक नाही आहे. पण सरळ सरळ पाचपर्यंत माझ्या हिशोबाने तरी पेरणीचा निर्णय नका घेऊ आणि पाचच्या पुढे तुम्ही बिंदास खानदेश विदर्भ घेऊ शकता, सहाच्या पुढे मराठवाडा पश्चिम महाराष्ट्र घेऊ शकता. आणि एक्झॅक्टली हे पाचला आणि सहाला निष्क्रिय झाल्याबरोबरच सहाच्या संध्याकाळीच आणि चांगली थंडी सातच्या संध्याकाळी लगेच आगमन करणार आहे. आणि सहा सातपासून जवळपास विषय येतोय ना की पूर्णपणे महाराष्ट्रात थंडी येते. गणेश भोसले सर, काळजी करू नका, हे माझं ऑफिशियल पेज आहे. तुम्हाला मी वारंवार सांगतोय की ज्यांचे दुसऱ्यांचे पेज असतात ना, चॅनल असतात, त्यांचं नाव वेगळं असतं. तोडकर हवामान अंदाज हे तीनच शब्द आहेत, ऑफिशियल आहे. लाल फेट्याचा फोटो दिसला की तिथे तुम्ही फॉलो करायचं आहे. ठीक आहे, प्रत्येक प्रोफाईलला इन्स्टा असेल वगैरे तुम्ही सगळ्या गोष्टी बघू नका, कारण की लोक काय करायला लागतात की आमचे जुने पण व्हिडिओ घ्यायला लागले आणि तिथे ती जगमारी करायला लागले, त्यामुळे नाव आमचं पण बदनाम होतं आणि तुमचं पण खराब होतंय. ठीक आहे, तर अशा प्रकारे आहे. फक्त आपल्याला आता उद्याच्या दिवसच वातावरण खराब राहील खानदेशकरांना आणि पाच तास पा पाच तारखेपासून त्यांचंही मोकळं जाईल. थोडंफार दक्षिण महाराष्ट्रात पाच तारखेपर्यंत येईल, सहा तारखेला हे बी मोकळं होऊन जाईल. एकंदरीत टेन्शन फ्री महाराष्ट्र अवघ्या अठ्ठेचाळीस तासामध्येच होते. मग तिथून पुढे तुम्ही पेरणीला लागू शकता. थंडी एक एक विचारू नका, थंडी कोणा सगळ्या महाराष्ट्राला थंडी सहा आणि सातला कव्हर करणार आहे. एक दिवस लवकर उघडत असलेला खानदेश म्हणजे उद्याच्या दिवसात थोडंफार काही ते दहा पाच गावांना टेन्शन आहे आणि आता सर्वदूर नाही, त्यामुळे त्यांचे देखील थंडीचं प्रमाण लगेच एका दिवसाआड वाढणार आहे. एकंदरीत महाराष्ट्रातल्या गव्हाच्या पेरण्या जसं जसं वापसा होईल आता, कारण की पाऊस खूप झाला आहे, बऱ्याच ठिकाणी वापसा पण नाही आहे, तर जसं जसं वापसा येईल तसं करू शकता. आता थंडी निरंतर वीस बावीस दिवस तिला मला वाटतं अडथळा येऊ शकणार नाही, पण एक एकवीसला थोडंसं ढगाळ वातावरण होतं, एकवीसला आणि पंचवीसला ते सुद्धा जास्त काही बाधक नाही. एकदा थंडी चांगली बळकटली तर कितीही आभाळ होऊ दे त्याला त्रास होत नाही. आणि या पावसानंतर पाऊस बनण्याचं कारणही तसंच आहे की वातावरणातलं जे काही दुपारचं टेम्परेचर आहे ते कमी होणार आहे याच पाच सहा तारखेला. उत्तरेकडनं थंड वातावरण, थंड वारे हे सगळे दक्षिणेकडे येत असल्यामुळे ते टेन्शन देखील कमी होत आहे. आणि कांदा रोपं असतील, इतर कुठलेही कामं असतील पश्चिम महाराष्ट्र वगैरे, तर यांना तारीखसुद्धा सातची आहे, तुम्ही टाकू शकता सात तारखेपासून पुढे, जसं जसं वापस होईल तसं तसं काही अडचण नाही. आणि आज तर मात्र बऱ्याच ठिकाणी जसं की आपण पाहिले बीडमध्ये, जालन्यामध्ये, अहिल्यानगरमध्ये ठिकठिकाणी देखील पाऊस चालू आहे, पडला देखील आहे. तर तो भाग वेगळा आहे, त्याच्या प्रवृत्ती आपण सांगितले की चार पाचपर्यंत ही भीती आहेच, पण तिथून पुढे तुम्हाला ती भीती नाही. व्हिडिओमध्ये एवढंच सांगायचं होतं. काही प्रश्न असतील ते आपण तुमचे घेऊयात कमेंटमध्ये, करू शकता कमेंट्स, तुमच्या कमेंट घ्यायला चांगलं आवडेल.